मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. कॉलेज रोड येथील बीवायके आरवायके कॉलेज समोरील छोटू वडापाव दुकानाला रात्री 11:45 वाजता भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. घटनास्थळी अग्निशामक दलाचे बंब दाखल झाले असून बंब येईपर्यंत आगीची तीव्रता वाढून आजूबाजूच्या परिसरातील दुकानांना या भीषण आगीने वेढा घातल्यामुळे दोन्ही बाजूस असलेल्या बंद दुकानांचे तसेच प्रथम मजल्यावर आग पोहोचली. यामुळे परिसरात मोठे नुकसान झाले आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.